ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय असा महत्वाचा घेतला आहे की आपल्याला प्रश्न केला आहे. महाराज म्हणले, मी एवढं देवदेव करतो हं? तरी मला त्रास का? त्यांना बरेच फोनवर बोललं ते व्यक्ती की खूप चांगले, समजा तुम्ही म्हणले तुम्ही सुद्धा, तर तुम्ही सुद्धा आजारीत, तुम्हाला सुद्धा त्रास आहे. आज किती वर्ष म्हणजे किती महिने झाले म्हटले तुमचं दुखापत अजून राहिलेलं नाही. मग मला शंका येते म्हणले की देव आहे का नाही? हां, देव असेल तर मग तुम्हाला अशा पूजा अर्चा देवधर्म करणाऱ्या माणसाला त्रास का? त्याने चांगला प्रश्न केला आणि तुमच्याही मनात कधी कधी येत असेल प्रश्न असा की देवदेव अगर चांगले त्याच्यात मध्ये काम करणारे देवदेव करणारे माणसांना सुद्धा त्रास कस काय, त्यांना आजारपण कस काय, अजून त्यांना असं मरण कस काय, असे बरेच बरेच वेगवेगळे प्रश्न येतात तुमच्या मनामध्ये सुद्धा. हं? तर फक्त एक सोपं लक्षात घ्यायचं, जास्त डोकं लावायचं नाही त्याला. समजा मी देवदेव करतो, अगर इतर कोणी माझ्यापेक्षा खूप देवाचं करणारे आहेत, मी तर काय चिल्लर माणूस आहे, पण खूप करणारे, त्यांना पण आजारपण आहे, त्यांना पण त्रास आहे. मग देव असेल तर अशा लोकांना त्रास का? सोपं लक्षात घ्यायचंय ना, तर काय ही जी असतं त्रास होणं, ही आपले पूर्व कर्म असतात. आणि आता देवदेव करण्याला त्रास असतो वाटतं तुम्हाला, पण त्रास हा सौम्य असतो, लक्षात घ्या. जे नास्तिक असतात, जे देवधर्म मानत नाही, देवाचं काही करत नाही, त्यांना त्रासाचा फार त्रासच होतो. एक छोटंसं उदाहरण घेऊया आपण की आता सध्या थंडीचे दिवस आहेत, अथवा पुढे दोन तीन महिन्यानं समजा उन्हाळा चालू होईल, नंतर पावसाळा येईल, पुन्हा हिवाळा येईल, हे ऋतू फिरत राहतात.
तर आपण प्रत्येक ऋतूमध्ये काय करतो? आता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे आपण चांगल्या प्रकारे गरम पांघरून घेतो, पांघरायला घेतो. शरीरात थंडी वाजू नये म्हणून आपण स्वेटरचा वापर करतो, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीराचं रक्षण व्हावं. करतो का नाही आपण? तसं आपल्याला प्रत्येक ऋतूमध्ये आपल्याला जसं त्रासापासून मुक्ती हवी, सुटका हवी म्हणून आपण वेगवेगळे पावसाळ्यामध्ये पाऊस लागू नये म्हणून छत्रीचा वापर करतो, उन्हाळ्यामध्ये छत्रीचा वापर करतो. असं प्रत्येक ऋतूमध्ये बदलतो का नाही आपण? आणि ते नाही घेतलं तर आपण भिजतो. समजा छत्री नाही घेतलं तर भिजतो. थंडीमध्ये नाही आपण पांघरून घेतलं गरम अथवा स्वेटर नाही घेतलं तर आपल्याला त्रास होतो. तसं आपल्या मनाला, शरीराला त्रास होणे म्हणून देवदेव हा एक आवरण आहे, लक्षात घ्या. तुमच्या जीवनामध्ये दुःख जरी असेल, खूप काही दुःख येत असेल तरी त्याच्यापासून सुटका होण्या, म्हणजे त्रास कमी होण्यासाठी, सौम्य होण्यासाठी देवाचं करायचं असतं, नामस्मरण करायचं असतं, देवपूजा करायची असते, जेणेकरून आपल्याला त्रास होत नाही, सौम्य होतो. पण त्रास हे तुमच्यापर्यंत पोहोचतच असतो, पोहोचतच असतो. तसं आता थंडीमध्ये आपण थंडी बंद करू शकतो का? एक नैसर्गिक क्रिया आहे ती, आपण करू शकतो का ती? आपण फक्त एकच करू शकतो की या थंडीपासून आपला बचाव होण्यासाठी आपण स्वेटर वापरतो, गरम पांघरून घेतो. तशा आपल्या जीवनामध्ये काही दुःख असतात, काही त्रास असतात, खूप आपल्याला ते आपल्या कर्माप्रमाणे आलेलेच असतात, आपल्या कर्माप्रमाणे आलेलेच असतात. पण त्याला आपण एकच ते रोखण्यासाठी, तो त्रास आपला कमी होण्यासाठी, जसं आपण पावसाळ्यात छत्री घेतो, उन्हाळ्यात छत्री घेतो अथवा हिवाळ्यात घेतो, तसं एक नामस्मरण, ईश्वरावर श्रद्धा ठेवणं, ईश्वरावर विश्वास ठेवणं, ईश्वरी शक्तीवर विश्वास ठेवणं, या गोष्टी केल्यानंतर आपला त्रास कमी होतो. लक्षात घ्या, त्रास हे तुमच्याजवळ पोहोचलेलाच असतो, पोहोचलेलाच असतो. जसं थंडी तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच असते, फक्त त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण स्वेटर वापरतो. तसा या त्रासापासून आपल्याला मानसिक त्रास असेल, काही जे त्रास असतील, काही आपल्या जीवनामध्ये काही घडामोडी होत असतील, त्या त्रासापासून आपल्याला मुक्त होण्यासाठी, अगर त्याचा त्रास कमी हो, सौम्य होण्यासाठी आपल्याला ही नामस्मरण, ईश्वराची काही जे असतं पूजा अर्चा हे करणं गरजेचं असतं.
आता मी असेल अगर इतर कुणीही असेल, समजा त्यांना दुःख, अगर त्यांना काही त्रास आहेत समजा असतील शारीरिक, पण त्या त्रासापासून मुक्त असतात आपण, कमी असतो, सौम्य असतो. कारण आम्ही नामस्मरण करतो, ईश्वराचं करतो, म्हणून आम्हाला पाहिजे तेवढा त्रास होत नाही नियमाप्रमाणे. त्याच्यातून सुद्धा आनंद मिळतो. फक्त आनंद मिळवण्याची आपल्याकडे कला असली पाहिजे. आपण दुःखी का होतो? दुःखी का होतो की आपल्याला इतराचं दिसतं, इतराचं, त्याच्याकडे समजा गाडी आहे, बंगला आहे, आपल्याकडे नाही, मग दुःखी झालो. पण एक लक्षात घ्यायचं की त्या व्यक्तीला ज्याच्याकडे बाडी मग गाडी बंगला सर्व काही आहे, हम्म पैसा अडका सर्व आहे, फक्त त्याला मना मनातून सांग तू सुखी आहेस का म्हणून विचारा. त्याच्या आईबापाची शपथ घालून विचारा त्याला, तू खरंच का सुखी आहेस? तो शंभर टक्के सांगणार नाही, नाही म्हणणार. पण त्याला खरं सांगावं. हम्म अहो प्रत्येक ज्याच्या त्याच्या परिस्थितीमध्ये ते दुःख दुसऱ्याचं बघून त्याला दुःख होतं. हम्म आणि हे कला तुमच्याकडे येत नाही का? तुम्ही जर तेच ईश्वराचं करत असाल तर तुम्हाला ते दुःखी नाहीत म्हणणार तुम्ही. तुम्हाला दुःख जाणवत नाही, दुःख जाणवत नाही. तुम्हाला एक लक्षात घ्यायचं, सांगायचं म्हणजे की समजा वस्तू तर आपल्याकडे काही भरपूर काही काही आहे, सर्व आहे म्हणून सुखी असं नसतं ते. हं? सुख त्याच्यात नसतं, क्षणिक सुख असतं, क्षणिक सुख असतं. समजा एखादी वस्तू घेतली, कवर नव लवली, समजा तुम्ही एक उदाहरण, काही जणांना मुलांना वाटतं अगर मोबाईल एक नवीन आलेला मोबाईल आला की तितक्यापुरतं एक आठ दहा महिना पंधरा दिवस सुख वाटतं, पुन्हा त्यांना दुसरं काहीतरी नवीन येतं, पुन्हा त्याच्याबद्दल त्यांचे चाललं की आपल्या आपल्याकडे असलंय तसलंय, आपण दुसरा घ्यावा. हं? अगर एखादी गाडी आपल्याकडे ती दुसऱ्याची गाडी बघितली, चकचकीत बघितली, नवीन काही मॉडेलमध्ये दिसलं की वाटतं की आपल्याला तशीच हवी, मग दुःखी झालात तुम्ही. तुम्ही आहे त्या गोष्टीमध्ये समाधान मानत नाहीत. तुम्ही काय, मी काय, सगळेच जण, म्हणून आपण दुःखीत. हं?
प्रत्येकाला समजा आता मुलांना की इतरांचे समजा लग्न झालेत आणि ते नवरा बायको गाडीवर फिरायले की त्याला वाटते काय आयुष्य काय, पण वास्तविक पाहता त्या जोडीपैकी कुणालाही विचारा, तुमचे संबंधित असतील तर मनातून सांग म्हणायचं, तू मनातून खरंच कर तू सुखीस का म्हणून. दोघापैकी एक जण तुम्हाला शंभर टक्के सांगणार काय टेन्शन राव. हम्म नवऱ्याला विचारलं तर ते म्हण बायकोचं लय टेन्शन आहे, बायकोला विचारलं तर ते म्हणणार लयच आहे, ऐकतच नाहीत माझं, सगळं आपल्या मनावरच करते, तर माझा लाड करीत बी नाहीत. हे तुम्हाला ऐकाय भेटेल. म्हणजे एक उदाहरण सांगितलं कशा अशा वेगवेगळ्या प्रकारात ते सांगेल. म्हणजे काही ना काही तक्रार करेल ती बाई, काही ना काही तक्रार करणारच. ती म्हणणार नाही की मी खूप सुखी म्हणून. क्षणिक काही दिवसासाठी, वर्ष सहा महिन्यासाठी म्हणू शकते, पण इतर नो. नवऱ्याची गोष्ट तेच आहे. आ आणि त्या नवऱ्याला अथवा वाटतं की आल्या हे तर बरं झालं, हे तू लग्न एखाद्या बिना लग्नावाल्याला विचारलं की त्याला म्हटलं की अरे तू बरं झालं लग्न केलं नाही, लय ताण असते राव असं म्हणणार ते. आणि लग्न ज्याला नाही झालं त्याला वाटतं की ह्याचं ही लय सुखी, आणि ह्याला वाटतं लग्न झालं वाटतं की तू लय सुखीस, अरे कशाचा ताण नाही काय नाही, खाल्लं काय पिल्लं काय, लयच भूक लागली तर चला हॉटेलमध्ये जाऊया, असं करूया तसं करूया. आणि मुलींच्या बाबतीत बी लग्न झालेले जी बिना लग्नाच्या त्यांना वाटतं नवरा आहे असं आहे तसं म्हणून त्या सुखीत. पण लग्न झालेलं जर तिनं विचारलं तर नाही बाई लय ताण आहे गे माय माझा, काय सांगू तुला, तुलाही बरं आहे, तुला कुणाला ताण तरी नाही. हे तुम्हाला ऐकाय भेटेल. म्हणजे एकंदरीत सांगायचं काय की असं सुखी कुणीच नाही. मग सुख कुठे मिळतं? सुख समाधान मिळतं ज्या वेळेस आपण ईश्वराचं करतो जप वगैरे, हं? त्यावेळेस समाधान मिळतं. लक्षात घ्या, मी वारंवार का सांगत असतो की तुम्हाला एकमेव आनंद देणारी गोष्ट म्हणजे ईश्वराचं करा, तुम्ही देवाचं करा, देवाचा जप करा, हं? तुम्हाला हवं ते मिळेल. लक्षात घ्या, तुमच्या मनाच्या सर्व कल्पना हळूहळू तुम्हाला तृप्त होण्यासारख्या गोष्टी मिळत राहतील.
वेळ लागेल पण खात्रीशीर आहे. पण तुमचा तेवढा विश्वास असला पाहिजे. तुम्ही क्षणिक काहीतरी गोष्ट करता आणि म्हणतात काय मला देवानं काही देतच नाही, काय नाही करत. अरे आम्ही काय येडेत का? हा, आम्ही वेडे नाहीत. मी म्हटलं ना, मी देवाचं करतो. हम्म खरं तर तुम्हाला अशा गोष्टी सांगायची गरज बी नाही, मला काही काय आवश्यकता नाही. फक्त सांगावं लागतं, जे जे आपणाशी ठावे इतराला सांगावे, हा एक नियम आहे आमचा. आणि गुरु या नात्यानं मला बोलावं लागतं, नाहीतर काही गरज नाही मला तुम्हाला सांगायच्या गोष्टी. हम्म माझ्यासारखा सुखी कुणीच नाही म्हणतो मी तर. हम्म हा, इतरांना बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल, पण ईश्वरानं मला सर्व काही जसं मला इच्छा आहे, मला जसं वाटतं, मला मनात जसं वाटतं, जे आनंद वाटतो त्या गोष्टी देत गेलेला ईश्वर. अशी कुठली मला जस मला ज्याची इच्छा होते हम्म ते मिळत गेली, ते मिळत गेली मला. हा, वेळ लागलं, मागे पुढे होत गेले, पण त्या गोष्टी मला मिळत गेल्या आणि मिळाल्या. त्याच्यामुळे ईश्वरी शक्तीवर माझा एकशे एक टक्का विश्वास आहे. हम्म म्हणून मी त्याचं करतो. हम्म आणि मला अजून खात्री की मी दुःखी कधीच होऊ शकत नाही, मी दुःखी कधीच होऊ शकत नाही, कारण एकमेव सर्वस्व माझ्या ईश्वरी शक्तीवर अवलंबून असल्यामुळं क्षणोक्षणी मला ते मला देतो. हम्म माझं कर्म कसंही असेल, पण मला स्थिरता, आनंद हे सर्व गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हं? म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ईश्वराचं करा, ईश्वराचा जप करा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः म्हणत राहा. हं? उगाच तीन चार महिना करायचं काहीतरी सोडून द्यायचे, ह्या गोष्टी करू नका. मी सांगतो ना, मी करतो, मी स्वतः करतो, हं? म्हणून तुम्हाला मी सांगतो. मला तर चांगला अनुभव आहे, मला तर खूप चांगला अनुभव आहे. हं?
खूप. मग तुम्हालाही चांगला अनुभव यावा यासाठी मी करा म्हणतो. हं? जे काही आत्तापर्यंत आयुष्य दिलेलं आहे माझं ते समजा कसं असतं, जसं आपल्याला ऋतू बदलतात तसं आयुष्यामध्ये बदलत राहतात काही गोष्टी. हे गेलं की येतं. हं? आपल्याला आता सध्या थंडी वाटली का आपल्याला वाटतं कधी उन्हाळा येईल, पुन्हा उन्हाळा झाला की आपल्याला वाटतं कधी पावसाळा येईल, गार गार वाटायला, पुन्हा गा नाहीतर हे पावसानं लईच चालू केलं, झबीर बाहेर निघूच देत नाही, असं वाटतं की पुन्हा ही थंडी येते. हे चलत राहतं. तसं जीवनामध्ये आपल्याही सुख दुःख ही येतच राहतात आणि ते यायलाच पाहिजेत. अहो तुम्हाला समजून घ्या तुम्ही की तुम्हाला दररोज एकच भाजी तुमच्या मिसेसनं केली, अगर तुम्ही करत असताल, एकच भाजी जर खाल्ली तुम्हाला तर ते कंटाळवाणा येतो का नाही? सकाळची भाजी दुपारी नको वाटते, दुपारची संध्याकाळी नको वाटते, बदल हवा वाटतो. सकाळी चपाती खाल्ली तर दुपारी चपाती नको, काहीतरी दुसरं हवं वाटतं. हं? कारण तसं तुमच्या मनाला वाटतं, तसं एक निसर्गाने नियमाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये किंमत कळण्यासाठी दुःख आलं म्हणजे सुखाची किंमत कळते, सुख आलं म्हणजे दुःखाची किंमत, असंही चालतं. जशी जेवणाला तिखट मीठ हं? सगळ्या गोष्टीची मसाल्याची अं, एक आपल्याला चव लागते, बदल लागतो, तसं जीवनामध्ये हे घडत असतं आणि त्याचा आनंद घ्यायचा असतो. हं? ज्याला आनंद घेता येतो तो सुखी. मग तुमच्याकडे गाडी बंगले काही बी असलं, काही सर्व जरी मिळालं तर तुम्ही सुखी होताच नाही. सुख मानायचं असतं प्रत्येक गोष्टीत, एवढं लक्षात घ्या. खूप मला कॉल करतात, काय माझं जीवन असंच आहे तसंच आहे. अरे काय नाही, जे आहे ते चांगलं आहे, जे मिळतंय ते चांगलं आहे, जे तुझ्या वाट्याला आलंय तेच चांगलं आहे, कशाला चिंता करायची काय? हं? तुझ्यासारखा सुखी कुणीच नाही असं म्हणायचं. म्हणून सगळं सुख आपण मानायचं असतं. उगाच दुःखात हे नाही ते नाही करत बसायचे. दिवस आपला असं कसा सुखाचा घालवणार, कसा आनंदाचा घालवाईन. आणि ज्यावेळेस दुःख वाटतं त्यावेळेस ईश्वरी नामस्मरण करावं. ह्या सोपी गोष्टी कराव्यात. पटलं तर हो म्हणा, नाहीतर सोडून द्या, काही अडचण नाही. मी सुखी आहे, मी सुखी आहे. तुम्हाला व्हायचं असेल तर फक्त ईश्वरी नामस्मरण करा, जप करा, देवाचं करा, देवावर विश्वास ठेवा, एवढंच करा बस. माझ्यासारखं सुख तुम्हीही भोगू शकाल. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.